आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या चार पाच दिवसात अशा प्रकारचं आज काय वातावरण आहे, त्याला असं वाटतं एकतर्फी निवडणूक झाली. ज्या ज्या काही चर्चा चालू आहेत ते आपल्या कार्यकर्त्यांसोबत बोलणं म्हणजे काय, कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करणं असा भाग होत नाही, कार्यकर्त्यांना तयार करणं. आज काँग्रेसवाले सुस्त, भाजपवाले सुस्त झाले. ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडाल, प्रत्येक शाखामध्ये प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये ते कार्यालय उघडं दिसलं पाहिजे, कार्यकर्ते रस्त्यावर फिरताना दिसले पाहिजे, कार्यकर्ते लोकांच्या दारापर्यंत जाताना पोहोचले पाहिजे. तुम्हाला एक एक वार्डमध्ये चाळीस हजार मतदारांकडे पर्यंत पोहोचायचं म्हणजे तुमच्याकडे घरं किती येतात? चाळीस हजार भागिले पाच करा, एका घरात चार पाच मतदार असतात, किती घरं येतात? एवढ्या घरांपर्यंत पोहोचण्याचं तुम्ही अकरा तारखेला स्वतःचा कार्यक्रम स्वतः तयार करा. आम्हाला विचारू नका, दहा दहा वेळा विचारण्याची गरज नाही. आमचं काम काय आहे, आम्ही तुम्हाला जाहीर सभांना बोलू, आम्ही तुम्हाला पत्रकं पाठवू, आम्ही तुम्हाला यंत्रणा पाठवू, आम्ही तुम्हाला तुम्ही तुमच्या परमिशनवर तुम्हीच घ्यायचे. वार्डच्या रॅल्या सुद्धा तुम्ही सगळे एकत्र बसा, जरा उद्या चांगले वातावरण चांगलं निर्माण वातावरण निर्माण करण्याचं काम आपल्याला ताबडतोब उद्याच्या उद्या कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता आपल्याला करावंच लागेल. आणि म्हणून ही कार्यकर्त्यांची बैठक आहे. इथे भाषणं तर खूप झाली, मार्गदर्शन खूप झालं, देश कुठं चाललाय, उमेदवार काय करतोय काय नाहीये. मला विचारलं पियुष गोयल आहे, मला काय म्हणून द्यायची करायचं, माझी बाजू काय, माझ्याकडे राष्ट्रवादी आहे, माझ्याकडे काँग्रेस आहे, माझ्याकडे शिवसेना आहे, ही माझी बाजू. माझी जर मुलाखत तुम्ही पाहिली असेल तर मी हे सांगितलं होतं, ही आमची ताकद काय माझी, मला काय त्याचा विचार करायची गरज आहे. आणि मगाशी विश्लेषण केल्याप्रमाणे नेहरूकर आपल्या अशोक पटेलनी दोन हजार चौदा सालचं एक उदाहरण देऊन मी थांबणार आहे. दोन हजार चौदा साली सगळे पक्ष या उत्तर Mumbai मध्ये वेगवेगळे लढले होते. साही मतदारसंघामध्ये काँग्रेसचे सहा उमेदवार होते, शिवसेनेचे सहा सहा उमेदवार होते, राष्ट्रवादीचे सहा उमेदवार होते, भाजपचे उमेदवार होते. आणि सगळ्यांची जर मतं आपण एकत्र केली आणि भारतीय जनता पक्षाची त्यांचे सुद्धा होते, विद्यमान आमदार होते ते असलम सोडून आणि मी, बाकी सगळे आमचे सगळे आम्ही काय अचानक आमची युती तुटल्यामुळे कुणा कुणाला तिकडे गुन्हेगारला उभी केली, इकडे आणखी मालाडमध्ये पण आणखी तो आणला होता गुजराती, त्याला उभी केली, जैन पण आणला होता. आणि तरी सुद्धा त्या मतदारसंघामध्ये चौदाची वेळा मोदीचा सुवर्ण काळ होता. आता तर मोदीचं काल कसं आहे तुम्हाला माहिती आहे की चौदा आणि आता फरक आहे. त्याला मोदीची हवा नसताना आपल्या सर्व पक्षांच्या उमेदवारांना मिळाली मतं आणि भारतीय जनता पक्षाची जर मतं मिळाली, ते सगळे विद्यमान आमदार होते, दोन दोन दोनदा तीन तीन वेळा लढलेले आमदार होते, आपल्यापेक्षा आठ हजार मतांनी पुढे आहे. ही आपली ताकद आहे, ही राष्ट्रवादीची ताकद आहे, ही काँग्रेसची ताकद आहे, ही शिवसेनेची ताकद आहे. आठ हजार ते आपल्याला ऐंशी हजार करायची आहे. आपलं उद्दिष्ट एकच आहे, ही मतं आपली दोन हजार चौदाची टिकवा आणि दोन चार टक्के मतं वाढवा. एक लाखाचा मतांचा एक लाखाच्या मार्जिन मी काय सांगणार नाही, पाच लाख मी दहा लाख, पण ऐंशी हजार ते एक लाख मताच्या मार्जिनने आपला उमेदवार आपण सगळ्यांनी काम केलं तर शंभर टक्के निवडून येईल अशी माझी स्वतःची खात्री आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांना मी मुद्दाम कळकळीने सांगतोय की उद्यापासून आपली जबाबदारी ओळखा. मी शाखा प्रमुख आहे, मी महिला शाखा प्रमुख आहे, मी राष्ट्रवादीचे वार्ड अध्यक्ष आहे, मी काँग्रेसची वार्ड अध्यक्ष आहे, मी आपचा कार्यकर्ता आहे. मला तिथे कुठेतरी एकत्र बसावं लागेल, वॉर्डमध्ये माझा कार्यक्रम ठरवावा लागेल आणि मी रोज कमीत कमी सात तास मी या उमेदवारासाठी काम करेल. कमीत कमी सात तास. मला मला माहिती आहे काम आहे, धंदा आहे, सगळं आहे, पण तुम्ही हे ठरवा की मी सहा तासामध्ये मी शंभर घरं ही माझी, मी शंभर घरात जाईल, पत्रक असो नसो, माझा जरी स्कार्फ असला, माझा जरी जरी तुम्ही हात लावलं, हाताचा जर हे लावलं, सगळ्या पक्षांनी लावा, तर हात एका बाजूला लावा आणि आप एका बाजूला लावा, नुसतं आपाप करू नका, टोपीवर हात पण लावा. आता सगळ्यांनी अशा पद्धतीने एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण करा आणि उत्तर Mumbai ची ही जी पियुष गोयल आहे, पियुष गोयलला गो बॅक म्हणा असा मतदारांना आवाहन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.